नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. उद्यापासून सर्वांना खुशखबर. 2 एप्रिल बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सरकारकडून सुरू असलेल्या लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. या योजनेचे आतापर्यंत 9 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आता महिला एप्रिलच्या 10व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. यातच एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. लाडकी बहीण योजनेत येत्या 3 ते 4 महिन्यापासून शेवटच्या आठवड्यात पैसे वितरित केले जात आहेत. त्यामुळे या महिन्यात देखील पैसे शेवटच्या आठवड्यात येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेचा हप्ता रामनवमीपर्यंत दिला जाईल अशा चर्चा होत्या, मात्र अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्वइच्छेने वाहन मोडीत काढणाऱ्या वाहनधारकांना पुन्हा त्याच प्रकारचे नवीन वाहन खरेदी करताना 15% कर सवलत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. यामुळे जुन्या वाहनांचा प्रश्न निकाली निघून नव्या वाहन खरेदीला चालना मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज सह्याद्री अतिथीगृह येथे मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. बाईक टॅक्सी वाहनांचे समुच्चयक धोरण, ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील 500 शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 79,71,292 रुपयांचे अनुदान, पुणे शिरूर अहिल्यानगर मार्गे छत्रपती संभाजीनगर या राष्ट्रीय महामार्गाची सुधारणा असे 12 महत्त्वाचे निर्णय या बैठकीत घेण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षांचा कालावधी पुढे ढकलण्याचे नेमके कारण काय, याच संदर्भात राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. विधान परिषदेत उपस्थित करण्यात आलेल्या सूचनेला उत्तर देताना मंत्री दादा भुसे यांनी ही माहिती दिली आहे. ते म्हणाले की, शालेय शिक्षणाच्या दर्जात सुधारणा करण्याच्या उद्देशाने राज्य सरकारने शालेय परीक्षांचा कालावधी पुढे नेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील रोजगारासंदर्भात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी महत्त्वाची घोषणा केली आहे. तसेच रिक्षा टॅक्सी चालकांना देखील त्यांनी आनंदाची बातमी दिली आहे.
ई बाईक धोरण, बाईक टॅक्सी संदर्भातही त्यांनी महत्त्वाची अपडेट दिली आहे. ई बाईक धोरण महाराष्ट्रात स्वीकारले जाईल. बाईक टॅक्सी महाराष्ट्रात सुरू होईल, अशी घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. महिला सुरक्षेच्या दृष्टीने काही नियमावली बनवण्यात आली आहे. पावसात भिजू नयेत म्हणून ई बाईक आणल्या जातील, असेही ते पुढे म्हणालेत. महिला सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना केल्या जाणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात मागील 3 दिवस ढगाळ वातावरण आहे. त्यानंतर काही ठिकाणी दुपारपासून विजेच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात झाली. याबाबत पुणे हवामान विभागाचे अधिकारी SD Sanap यांनी सांगितले की, कोकणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. 4 आणि 5 तारखेला विदर्भात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सातारा, जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गारपीट होण्याची शक्यता आहे. एकंदरीत पुढील 3 दिवस महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे. घाटमाथ्यासह शहरात देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावतीसह पश्चिम विदर्भात पुढील 4 ते 5 दिवस ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.